य य य य य य य. तुला कोंबड्यांना पण बोलवता येतं? अगं बाई, हो पण बोलतो तू. हट काय ऐकतो का नाही तू? काय ग आहे? आई आता जेवायला बोलवणार आहे तुला. खोकला झालाय का रे तुला? औषध पिला का तू खोकल्याचा? हे नाव सांग ना आता, खोकून तरी दाखव. कसं रे नक्कल करतो म्हणजे सायकलच काम करतो का काय?
मित्रांनो, आज आम्ही काळ्याला भेटायला आलो आहे आणि तुम्ही बघू शकताय काळ्याची रिॲक्शन. काळ्याने मला वाटतं एवढा गोरा माणूस पहिला बघितला नसेल.
तुला पण गॉगल पाहिजे? आल्या गॉगल पाहिजे?
ओके, काळ्याला जणू काही फॉरेनरच भेटायला आलेले आहे.
तर बघतो तू, बोलत नाही, रागावलाय का माझ्यावर?
काळ्या कशा पद्धतीचे त्याचे एक्सप्रेशन तर बघा चेहऱ्यावरचे, आणि काय बोलतच नाहीये, फक्त बघत राहिलाय तिच्याकडे, है ना.
अरे केवढा लांबून बघायला आले माझ्यावर. बघ, बोल ना, आवाज दे दीदी, आवाज दे.
काळ्या बघ, फॉरेनर आले बघ तुला बघायला, भेटायला. मित्रांनो, तुम्ही काळ्याची मजा बघाच. तो एक टक कशा पद्धतीने किती वेळापासून बघत राहिलेला आहे.
तर कान लावून ऐकतो का काय? आवाज दे.
तो बघतोय हा माणूस तरी कोण आहे, मुलगी तरी कोण आहे एवढी गोरी.
का कशाला अडकला का काय?
ते बघा मित्रांनो, खूप हसायला आल्यासारखं, असं कधीच तो करत नाही.
आवाज दे काकू.
तो एक टक बघत राहतोय बघा, इग्नोर करण्याचा प्रयत्न करतोय, बघतोय, ओळखतोय नक्की कोण आहे, कुठनं आले.
काय कावला, काय ग, विसरला का काय? मला विसरला?
शेवटपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ बघा. नंतर काळ्या कसा पोपटासारखा बोलायला लागतोय तिच्याशी.
अरे आवाज दे ना. नाव सांग बघू. काला हट हट बोलता येते का? काय रे अडकला काय आवाज? पाणी पितो? पी ना. ऐकतो का नाही तू? काय ग आहे? आई आता जेवायला बोलवणार आहे तुला. खोकला झालाय का रे तुला? औषध पिला का तू खोकल्याचा? काल्या, तुझं नाव सांग ना. कालू, काल्या बोल, नाव सांग, नाव सांग, नाव सांग. खोकला तुला झालेलाच असतो का? बोल आपले राम. आता कसा साफ केला, आता बोल ना. आपण प्रॅक्टिस करतोत ना राम बोलायची. राम, कालू, राम. यो यो नको, कोंबड्यांना, कोंबड्यांना बोलवतो. काय करायला, काय करायला कोंबड्यांना? यो यो कोंबड्यांना मग तू बोलो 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 कोंबड्यांना बोलो बोलो. य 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 य. तुला कोंबड्यांना पण बोलवता येतं? अगं बाई, हो पण बोलतो तू. आट काय? बोलो बोलो कोंबड्यांना बोलो. य य य य य य य. बाबा आहे ना, बोलो बाबाला. बाबा बाबा, आवाज दे बाबांना. बाबा कुठे आहेत? काम करतात का? बाबा पाणी टाकतात झाडांना. बघितलं का तू? बाबा पाण्यान कोणाला आवाज देतो? काल्या आहे तू? तुझं नाव काय आहे? काल्या. काल्या. ते कोकू नको दाखवू मला. आईला आवाज दे, आईला, आईला आवाज दे. काल्या, ए काल्या, आई कुठे गेले? आई कुठे गेले? ए काल्या, आई कुठे गेले? ए आई कुठे? आई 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 कुठे? बाजारात गेले. बाजारात वाड्याला गेले. आई कुठे गेले? काय सांगतो काल्या? ए तनू कुठे? तनू, तनू कुठे? तनू, ए तनू कुठे? तनूला आवाज दे. तनू तनू तनू, आवाज दे, आवाज दे ना. परतूला आवाज दे. परतू, परतू परतू परतू. मग बाबांना आवाज दे बघू. बाबांना बोलो. बाबा, काल्या बाबांना आवाज दे. य य श श. हे पैसे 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 पाहिजेत का तुला? पैसे पैसे पैसे.
य य य य य य य. फक्त कान लावून ऐकतो का काय?
काकू.
आवाज दे.
ए काकू.
का कशाला अडकला का काय?
काकू.
आवाज दे काकू.
ए काकू.
काय खाऊनला काय ग? विसरला का काय? काला विसरला? अरे आवाज दे ना. नाव सांग बघू काला. हट हट बोलता येते का? काय रे अडकला काय आवाज? पाणी पितो? पी ना. काय बोलतो तू? काय खातो तू? त्याचा आवाज नाही निघत. जेवायला जेवायला जेवतो काला? तू जेवला काला? त्याचा आवाज नाही निघत. जेवला तू? ए काल्या, तू जेवला का? मान खाली घे ना, मग तुझा आवाज व्यवस्थित येईल. खोकून दाखव चल. कालू काय बोलतो? राम राम. काल्या जय श्रीराम. जय बोल. जय श्री राम बोल. राम राम बोल. राम. ऐकलंस का काल्या? बोल. राम राम. जय श्री राम बोल. राम बोल. प्रयत्न कर. राम राम बोल ना. राम जोरात जोर. ए तुझं नाव होतं सांग बघू. राम. काल्या बघ बोल. राम राम बोल. राम. कालू इकडे बघ, माझ्याकडे बघ. राम राम बोल, राम. कालू बोल ना, राम. ऐकतो का नाही तू? काय ग आहे? आई आता जेवायला बोलवणार आहे तुला. खोकला झालाय का रे तुला? औषध पिला का तू खोकल्याचा? य य य य य य य. तुला कोंबड्याला पण बोलवता येतं? अगं बाई, हो पण बोलतो तू. हट काय?